नमस्कार, आज आपण आलेलो आहोत जो taloja ते kharghar पेंधर फाट्यावरती जो ब्रिज बनत आहे त्या ब्रिजची माहिती आपण आज बघणार आहोत. बघा, ही Taloja site, Taloja phase 2 site, हे जे पिलर दिसतात त्या पिलरचं पूर्ण काम झालेलं आहे. जे 2 पिलर समोर आणि 2 पिलर मागे. आणि हा बघा जो WDFC जो रोड बनत आहेत, जे रेल्वेची पटरी टाकण्याचं काम चालू आहे, वेस्टर्न डेडिकेटेड फायर कॉरिडॉर ही या ब्रिजच्या खालून जाणार आहे. त्यामुळे या रस्त्यावरती जी जमीन सपाटीकरण आहे ते पण जमीन सपाटीकरणाचं काम झालेलं आहे. बघा, हे समोर आपल्याला दिसत आहे. आणि हा बघा समोर जो pendhar phata जो रेल्वे क्रॉसिंग आहे, हे बघा तिथे आहे रेल्वे क्रॉसिंगची जी ट्रॅफिक आहे ते आपल्याला समोर दिसत आहे. बघा, हा जो समोर दिसत आहे हा नावडे फाटा प्रोजेक्ट दिसत आहे. आणि हे बघा जी नवीन रेल्वेची पटरी बनणार आहे ही समोरून अशी समोरून पेंधर फाट्याच्या खालून इकडे समोर taloja रेल्वे स्टेशनच्या साईडने आणि कोपर मार्गे निघणार आहे. आणि हे बघा, आपण आता जो NH 48 आहे, मुंब्रा ते पनवेल जो हायवे आहे त्या हायवेच्या मधोमध जो ब्रिज जो पिलर बनणार आहे त्या पिलरची माहिती आपण आज बघणार आहोत. बघा, समोर जो रोड आहे तो रोड बंद करण्यात आलेला आहे आणि जे ट्रॅफिकला अडथळा निर्माण न हो म्हणून साईडनी रोड काढण्यात आलेला आहे. म्हणजे बघा, हे समोर जो मेन रोडच्या मध्ये जे पिलर बनणार आहेत त्या पिलरची जी स्टेटस आहे हे आपल्याला समोर व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि ही जी दुसरी लाईन दिसत आहेत आपल्याला, ही जी वाहनं जातात हे नवीन रोड बनण्यात आलेला आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारे ट्रॅफिकला अडथळा ना हो. व्हिडिओ जर तुम्हाला व्हिडिओमुळे तुम्हाला जर काही इन्फॉर्मेशन मिळत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशी तुम्हाला नवनवीन इन्फॉर्मेशन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातात. बघा, हे समोर आपल्याला जो ब्रिज बनत आहेत पेंधर फाट्यावरती, त्या ब्रिजचं जे रोडच्या मध्ये जे गडर टाकण्याचं काम आहे, जे पिलर बनणार आहेत ते समोर आपल्याला इथे दिसत आहे.
बघा, ही मुंब्रा साईडची लाईन, मुंब्रा साईडच्या लाईनीसुद्धा पण जो रस्ता आहे अडथळा न हो ट्रॅफिकला म्हणून त्यांनी हा नवीन रस्ता बनवलेला आहे. आणि हे समोर आपल्याला जे केदार 21 केदार सोसायटी दिसत आहे ते समोर दिसत आहे. आणि हा पेंधर फाट्याचा रेल्वे क्रॉसिंग. बघा, संध्याकाळची वेळ आहे, ट्रॅफिक खूप झालेली आहे. Kharghar च्या साईडने जे गडर लॉन्चिंगचा काय जो गडर लॉन्चिंग आहे ते पूर्ण झालेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. धन्यवाद.